रामकृष्ण हरी. स बघा हे सर आहेत बघा.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
तर ह्या सरांच्या इथं आम्ही दोन वर्ष दोन तीन वर्ष यांच्यातच आम्ही मुक्काम करतो बघा. पण रात्री आम्हाला जरा माझा मोबाईल सुद्धा आम्हाला वेळ मिळाला आणि दमलो होतं, त्यामुळं आम्हाला काय मुलाखत करायला वेळ मिळाला नाही. सर आपलं नाव काय म्हणले?
विष्णू घाडगे.
वाळके गाडगे.
घाडगे घाडगे.
हां, विष्णू गाडगे सर बघा हे. तर सर यांच्या घरामध्ये संपूर्ण कुटुंब, आई आई वडील पंजोबापासून ते संपूर्ण घर माळकरी आहेत बघा. हे स्वतः शिक्षक आहे, मंडळी पण शिक्षक आहे. आणि दुसरी गोष्ट की त्यांचा लहान मुलगा आहे बघा, तो दहा वर्षाचा मुलगा आहे, तो अगदी गायन काम, पेटी पखवाज वगैरे सगळं तो उत्कृष्ट असं करतो बघा. म्हणजे आणि त्यांचे भाऊ पण एक कीर्तनकार आहेत आणि एक संगीतकार आहेत.
मीच मीच आहे मीच कीर्तन.
हा, हे सरच कीर्तनकार आहेत. सर थोडी आमच्या पालखीबद्दल थोडी तुमच्या गावाबद्दल थोडी माहिती द्या.
ऐतिहासिक वारकरी संप्रदाय परंपरा जपणारं गाव आहे.
हो
आपल्या निंबराज महाराजांची जी मानाची दिंडी आहे, ही दिंडी म्हणजे आषाढी वारीचा जो सोहळा भरतो, या सोहळ्याचं जे काल्याचं मेन कीर्तन असतं ते काल्याचं कीर्तन हे आपल्याच महाराजांचं, दंडवते महाराजांचं असतं.
हो, सोळा बरोबर. हम्म. हम्म.
आणि खऱ्या अर्थानं या आपल्या दिंडीच्या माध्यमातून या आषाढी सोहळ्याची पंढरपूरमधले, गोपाळपूरमधली खऱ्या अर्थानं सांगता होती.
हम्म. हम्म.
इतकी अशी मानाची जी पालखी आहे निंबराज महाराजांची, ही पालखी गेल्या तीनशे एकसष्ट वर्षापासून आमच्या गावामध्ये येते.
एक एकसष्ट वर्ष
आमच्या वाडवडिलांनी, आमच्या पूर्वजांनी या पालखीची सेवा या ठिकाणी केलेली आहे आणि तीच परंपरा आमची ही नवीन पिढी जपण्याचा प्रयत्न करते आहे.
केले.
वारकऱ्यांची सेवा, साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा या नियमाने वारकऱ्यांची सेवा आणि आम्हा गावकऱ्यांना सुद्धा आपली पालखी येऊन गेल्यानंतर इतका खूप मोठा आनंद होतो. पालखी कधी यायची, पालखीला समजा आठ दिवस बाकी असतील तर आमचे सगळे गावकरी या पालखीच्या आतुरतेने वाट पाहतात.
हो,
एक ऋणानुबंध रात्री महाराजांनी सांगितलंय, एक ऋणानुबंध अकोलेकरांचा आणि निंबराज महाराजांचं एक असंच गुंफलेलं आहे.
निमराज महाराज पालखीचा.
जसं भगवंताचं, साधू संतांचं जे ऋणानुबंध गुंफलेलं आहे, तसं ही ऋणानुबंध वारकऱ्यांची सेवा करणं असेल, अगदी वारकऱ्यांचं अन्नदान असेल किंवा वारकऱ्यांची राहण्याची सोय असेल, ही गावकऱ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु यामध्ये जर काही त्रुटी समजा राहत असतील तर येणाऱ्या म्हणजे आम्हाला जिथं जिथं सांगितलं जाईल तिथे आम्ही त्या भविष्य काळामध्ये त्या सगळ्या त्रुटी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि आमच्याकडून ही सेवा सतत घडत राहावं. आता ही तीनशे एकसष्ट एकसष्टावं वर्ष आहे आणि खरोखर अखंड जोपर्यंत वारी परंपरा चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालू राहणार आहे आणि तोपर्यंत ही निंबराज महाराजांची पालखी आमच्या अकोले गावामध्ये यावी. हे गाव म्हणजे अकोले खुर्द गाव म्हणजे अगदी गणपतीचं अकोले म्हणून ओळखलं जातं. इथं अगदी जागृत गणपतीचं मंदिर आहे, भैरवनाथाचं जागृत देवस्थान आहे आणि याच अनुषंगानं एक निंबराज महाराजांचं सुद्धा दैवत एक जागृत आहे. आम्ही त्या ठिकाणी आलतो त्यावेळेस महाराजांनी आम्हाला तिथली सगळी एक ऐतिहासिक परंपरा सांगितलेली होती. अगदी तो प्रसादाचा महाप्रसादाचा जो हंडा होता त्या हंड्याचाही वैभव वैभव सांगितलेलं होतं. आणि खूप मोठं असं एक ऋणानुबंध आपल्या वारकऱ्यांचं जुळलेलं आहे. ही अखंडित परंपरा पुढच्या पिढीने सुद्धा ठेवणं गरजेचं आहे. महाराज तुम्ही खरोखर खूप मोठं तुमचं भाग्य आहे, तुम्हाला महाराजांबरोबर चालायला मिळतं. आम्ही आता सर्व्हिस करत असल्यामुळं आम्हाला हे भाग्य लाभत नाही. आम्हाला मी ज्यावेळेस सर्व्हिसला नव्हतो त्यावेळेस मी आळंदी ते पंढरपूर दोन वार वाऱ्या माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. पुढं नोकरीच्यामुळं जाता येत नाही, परंतु तुम्ही खरोखर भाग्यवंत आहात की तुम्हाला खरोखर महाराजांबरोबर चालता येतं, चालण्याचं भाग्य तुम्हाला मिळतं. खरोखर भविष्य काळामध्ये सुद्धा आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आणि महाराज तुम्ही आमच्या घरी पुढच्या वर्षी सुद्धा मुक्कामाला अवश्य या.
तर अवश्य येणार, अवश्य येणार. धन्यवाद सर. आणि तुम्ही संपूर्ण माहिती दिली दिंडी सोहळ्याची, गावची संपूर्ण तुम्ही माहिती दिली. धन्यवाद सर. हे म्हणजे कीर्तनकार महाराज आहेत हे मला पण माहीत नव्हतं, पण आज समजलं की मला गावकऱ्यांनी सांगितलं की ते गाडगे महाराज ते कीर्तन सांगतात सगळे म्हणजे व्यवस्थित आहेत. तर आणि भाग्य आमचं की आज रात्री आम्ही तुमच्या घरी उपस्थित होतो, तुमच्याकडं ब भोजन केलं बघा. धन्यवाद महाराज.
Thank you. Ramakrishna Hari.
Ram.